एकनाथ शिंदेंनी त्यांच्या माजी नगरसेवकांना महापालिका निवडणुकांसाठी काही महत्त्वाची जबाबदारी देण्याचं ठरवलं आहे. उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात झाल्यानंतर आता फक्त 2च दिवस शिल्लक राहिले आहेत. राजकीय पक्षांकडून आज महायुती आणि महाविकास आघाडीवर शिक्कामोर्तब होणार आहे. तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची आणि त्यासोबतच शिवसेना यांच्यामध्ये आघाडी होणार असल्याचं म्हटलं जात आहे. ही शक्यता वर्तवली जाते आहे. दरम्यान शिवसेनेमध्ये प्रवेश केलेल्या प्रकाश महाजन यांना एकनाथ शिंदेंनी काही महत्त्वाची जबाबदारी दिली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील प्रकाश महाजन यांनी 2 दिवसापूर्वीच मनसेची साथ सोडून शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आता शिवसेनेमध्ये प्रवेश केलेल्या प्रकाश महाजन यांना पक्षाकडून प्रवक्ते पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. दरम्यान मनसेमध्ये सुद्धा महाजन यांच्या प्रवक्तेपदाची जबाबदारी देण्यात आली होती. त्यासोबतच Eknath Shinde आज मुंबईत 60 माजी नगरसेवकांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. आज 4 वाजता मुंबईतील सर्व माजी नगरसेवकांना शिंदेकडून नंदनवन येथे उपस्थित राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. या बैठकीत निवडणुकांच्या नियोजनासह काही उमेदवारांना AB platform वाटले जाऊ शकतात अशी शक्यता वर्तवली गेली आहे. नगरसेवकांना येताना उमेदवारी संदर्भातील कागदपत्रे घेऊन बोलवण्यात आलंय. दरम्यान मुंबई महापालिकेसाठी महायुतीचं 207 जागांवर निश्चित झालं असून भाजप 128 तर शिवसेना 79 जागांवर निवडणूक लढवणार असल्याचं म्हटलं जात आहे. उर्वरित 20 जागांसाठी बोलणी आता अंतिम टप्प्यात आहे. यावर चर्चा अजून सुरू होणार आहे. त्यामुळे आज रात्री उशिरापर्यंत किंवा उद्यापर्यंत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतील उमेदवारांची पहिली यादी जाहीर होण्याची शक्यता सांगण्यात येते.